अहो, आपण त्या दिवशी छावा मूवी बघितला. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्वराज्यासाठी पाहून माझ्या अंगावर तर काटा आला हो.
काटा येणार एवढीच गोष्ट आहे ती मोठी गोष्ट आहे.
पण मला अजून एक गोष्टीचा प्रश्न पडतो की छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्यासोबत असणारे मावळे एकही युद्ध हरले नाही, तर ते जे शस्त्र वापरत होते तर ते शस्त्र अजूनही आपल्याला बघायला भेटतील का हो?
बस एवढीच गोष्ट. चल तर पुण्याला जाऊ. बालगंधर्व, पुण्यामधील बालगंधर्व या सभागृहामध्ये आजही तुला 7 ते 9 तारखेपर्यंत तुला जे संभाजी महाराज आणि मावळे ते युद्धामध्ये जे वापरत होते शस्त्र, ते तुला तिथं पाहायला मिळतील. तुम्हाला पण सुद्धा पाहिजे ती शस्त्र, चला आमच्या सोबत.
प्लॅन तर आमचा बाय रोड जायचा होता, परंतु सरकारने आपल्यासाठी एवढ्या सुखसुविधा केल्या आहेत, मग त्याचा लाभ घ्यायला नको का?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
फायनल मॅच असल्यामुळे त्याचा क्रेज तर खूपच वेगळा होता आणि मेट्रोमध्ये ऑलमोस्ट सगळेजण मॅचेस बघत होते. शिवाजीनगरचं पूर्ण मेट्रो स्टेशन हे अंडरग्राऊंड असल्यामुळे आम्हाला बाहेर जायला थोडा टाईम लागला. स्टेशनवर तुम्हाला महाराजांनी जिंकलेले किल्ले, त्यांची माहिती, त्यांची रचना, त्यांचे छायाचित्र, त्यांची कलाकृती हे संपूर्ण तुम्हाला तिथं पाहायला मिळेल.
शिवाजीनगरला आलोय आता. आता इथून बाहेरनं ऑटो घेऊन आम्ही जाऊ मेट्रो स्टेशन. हा एरिया बघून तुम्हाला वाटतो का तुम्ही पुणे मेट्रो स्टेशनला आले? बघा, असं वाटतं की पूर्ण दुबई वगैरे आले एकदम आउट ऑफ. अरे काहीतरी इश्यू झालाय. शिवाजीनगरला आल्यानंतर तुम्हाला बाहेरनं ऑटो मिळेल. तिथून बालगंधर्व सभागृहाकडे जाण्याचा रस्ता आहे. तिथं आपल्याला आपलं डेस्टिनेशन आहे. ठीक आहे, काहीतरी इश्यू झालेला पण झालं आता क्लिअर. चला, स्टेशनपासून मॅक्झिमम काहीतरी 1 किलोमीटर आहे. तर आम्ही काय ऑटो नाही करत आहे, चालतच चाललोय.
तिथं पोहोचल्यानंतर तुम्हाला अशी मोठी भव्य कमान दिसेल. गर्दी पाहून तुम्ही समजू शकता की या वस्तूंचे महत्त्व किती आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला समोरच छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा पाहायला मिळेल. खरं तर मराठ्यांचा इतिहास हा रक्तरंजित रक्तांनी भरलेला होता. त्याच शस्त्रांचे प्रदर्शन आपल्याला इथे पाहायला मिळणार होतं. येथे तुम्हाला नामवंत घराणे यांची माहिती सुद्धा मिळेल. फॉर एक्झाम्पल झाले येसाजी घराणे, पवार कुटुंब, शितोळे, माने आणि हंबीरराव मोहिते यांची घराण्याची माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
तुम्ही प्रत्यक्ष या लोकेशनला व्हिजिट करा, तुम्हाला अजून खूप माहिती मिळेल.